जो इन्होंने महाराष्ट्र की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर, एक वोटर को 9 बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहां से आते हैं.
Standup comedian Kunal Kamra हा सध्या चर्चेत आहे. कुणालने एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये कुणाल हा एका गाण्याच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना दिसला. कुणालचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्याच्या विरोधात शिंदे गटाचे नेते आक्रमक झाले. दरम्यान या प्रकरणावर काल दिवसभरात अनेक नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या, पण खुद्द एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं होतं. आता एकनाथ शिंदे यांनी एका मुलाखतीत या प्रकरणावर भाष्य केलं आहे. मुलाखतीत एकनाथ शिंदे म्हणाले, मी आरोपांना उत्तर देत नाही. आरोपांना मी कामाने उत्तर देतो. त्याचा फायदा असा झाला की लोकांनी आरोप करणाऱ्यांना घरी बसवलं आणि काम करणाऱ्यांना लोकांनी सत्ता दिली. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरअर्थ आणि गैरफायदा घेण्यात आला. मी विडंबन समजू शकतो. विडंबन अनेक कवी करायचे, पण हा स्वैराचार आहे आणि हे सुपारी घेऊन बोलण्याचं काम आहे. मी याकडे दुर्लक्ष केलं. पण याच माणसाने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्याबाबत काय म्हटलंय बघा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत त्याने काय म्हटलंय बघा. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्याविषयी त्याने काय म्हटलंय बघा. पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्याबरोबर तो भांडला, त्यामुळे त्याला 2-3 एअरलाइन्समध्ये बॅन करण्यात आलंय. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये. हे कोणाची सुपारी घेऊन करण्यात आलेले आरोप आहेत. त्यामुळे मी काही रिॲक्ट झालो नाही. मी या विषयावर बोललोच नाही, मी बोलणारच नाही. मी काम करणारा माणूस आहे. मी संवेदनशील आहे. माझ्यात सहन करण्याची ताकद आहे. मी कधीही कोणावरही रिॲक्ट होत नाही. मी शांत राहणं, आपलं काम करणं, आपला फोकस कामावर केंद्रित करणं आणि लोकांना न्याय देणं हे योग्य मानतो. हे केल्यानं दैदिप्यमान यश आपण पाहतोय, असंही एकनाथ शिंदे म्हणाले.